मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आत्ताच ग- गट पास होऊन सेमी पण पास झाला आणि फायनल साठी पात्र झालाय. आपण बघू शकता, पंचम हिंदकेसरी सर्जा देखील फायनल साठी पात्र झाला आहे. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा नुकतीच खरेदी झाली आहे, नवीन खरेदी आणि फायनल साठी पात्र झाला. काय सांगशील, काय आजचा आनंद आहे?
काय नाही, आनंद आहे भरपूर. मोठ्या मैदानात प- खरेदी केली, पहिल्याच मैदानात वाढदिवसाचं गिफ्ट भेटलं आम्हाला.
आज नक्कीच वडिलांचा आज वाढदिवस आहे आणि खरा अर्थ सर्जानं आज तुमचा मान राखला.
हो.
काय सांगशील, काय आजचा आनंद आहे?
नाही, आनंद आहे. मग बैल एवढा कनेक्ट झाला आपल्या दोन दिवसात की बैलाला बी कळते आपल्या मनातलं आणि बैलाला ते सिद्ध करून दाखवलं.
नक्कीच.
सगळ्यात टॉपची सेमी होती आज आपली.
सकाळी ज्यावेळी बरोबर, नक्कीच. आणि सकाळी ज्यावेळी निघाला त्यावेळी तुम्हाला काय वाटत होतं आणि आजचा सर्जन आनंद दिला, काय सांगशील, आज काय वाटत होतं?
नाही, असं वाटत होतं आज काहीतरी घडवण म्हणून बैल पण करून दाखवलं.
हम्म आणि ही जोडी कशी पळाली, पिस्टन आणि सर्जा?
नाही, गाडी पहिल्यापासून चांगलीच पळती गाडी आणि आता बी बैलाला कमलेचा वेग होता.
बर, काय सांगशील आणि आज वडिलांचा खरा अर्थानं वाढदिवस आणि सर्जन गिफ्ट दिले, नाराज केलं नाही, पहिलाच गुलाल आहे आल्यापासून खरेदी झाल्यानंतर, काय सांगशील?
नाही नाही नाराज नाही, काय बैलाने आता आनंद भरपूर दिला आपल्याला, त्यामुळे आता काही जास्त नाही.
आणि आजचं मैदान कसं वाटतंय काय?
मैदान एकदम दिसतं रे, पब्लिक वगैरे सगळं साईडला
आणि सनी ड्रायव्हरला बसवलं, सनी ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग कसं वाटलं आजचं?
तरी ड्रायव्हिंग अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, त्यात काय सांगत.
नक्कीच. आणि पिस्टन बद्दल पण काय सांगशील?
पिस्टन लय आवडतो बैल आपल्याला, ते शरीर त्याचं मसल वगैरे.
हा, गटाला गाडी कशी पळाली होती?
गटाला सर्जा उजवीन होता, चांगली पाहिली गाडी झुपली नाही कोण, त्यामुळे गॅस एवढा लागला नाही गाडीला.
हा,
दोन उड्याच पडले दोन्ही बैल, त्यामुळे पण सेमीला
सर्जा आल्यापासून काय बदल वाटतोय आजच्या मैदानाचा बदल काय वाटतोय म्हणजे?
सर्जा आल्यानंतर मग सगळं आयुष्यच बदलले आपलं.
हा
कोण आपल्याला ओळखत नव्हतं, एका दिवसात त्यानं आपलं अख्ख्या महाराष्ट्रावर जगभर नाव केले. आणि
नक्कीच, कारण ज्यावेळी बैल पळत नसतो त्यावेळी मालकाचं नाव होत नसतं, पण ज्यावेळी आज बैल पळाला, खरेदी चांगली केली आणि नाव केलं, काय सांगशील? आज पब्लिक सगळं सर्जा समोर आहे, काय सांगशील?
नाही, बैलांचं बैलावर माणसांचं प्रेम आहे, फॅनचं प्रेम आहे, आमच्यावर पण असं प्रेम राहू दे शेवटपर्यंत. तुम्हाला बैलांना आम्ही पण कधीच नाराज करणार नाही.
आता इथून पुढे हा नक्कीच. आणि सर्जाचं नियोजन तुम्हीच करताय, आता पुढचं नियोजन कसं असणार सर्जाचं काय?
हो, नाही, नियोजन अजून तर काहीच केलं नाही आपण.
बर,
मग जर केलं असं तरी मला माहित नाही, कारण टीम आहे आपली भरपूर मोठी.
नक्कीच. आणि हे श्रेय सगळं तू कोणाला देशील? आज सर्जा फायनलला राहिलाय, श्रेय कोणाला देशील सांग?
श्रेय मग बैल आपल्याला ज्यांच्यामुळे भेटला, कुणाल बंडलकर आणि जिरपडचे आपले स- सचिन गोंदवटे म्हणून आहेत आणि वैभव कदम.
हम्म बर बर. गट ज्यावेळी पळाला होता त्यावेळी काय वाटलं होतं, आज फायनल घेणार असं वाटलं होतं का?
शंभर टक्के शंभर टक्के वाटलं होतं, कारण गाडीला स्पीड लागली होती भरपूर.
हा, आणि आज पब्लिक पण सर्जाचा चाहता वर्ग वर्ग आहे खूप, काय सांगशील काय?
नाही सर, जेव्हा बैलावर प्रेम करणारे लोक आहेत भरपूर, त्यामुळे काय अडचण नाही.
नक्की नक्की, तुला शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.